आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन सायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
दलित महासंघाचे उत्तम मोहिते यांचा निर्घृणपणे खून, हल्लेखोराचा पण मारहाणीत मृत्यू. सांगली दुहेरी खुनाने हादरली.
आज आम्ही दलित महासंघाच्या वतीनं या ठिकाणी जिल्हा अधिकाऱ्यांना लोटांगण घालायला आलोय आणि ह्या ठिकाणी आम्ही लोटांगण घालायला आलोय याचं कारण असं की मागच्या सहा महिन्यात आमची महापालिकेवर तेरा आंदोलनं झाली. माहितीचा अधिकार काढून आम्ही माहिती अधिकाराची याचिका हायकोर्टला दाखल केली. त्या याचिकेची दखल घेऊन या महापालिकेनं मागासवर्गीय वस्ती, वाल्मिकी आवास, रेपे प्लाट, शिंदेमळा, पन्सिल नगर आणि लक्ष्मीनगर, दत्तनगर, शिवशंभो चौक यांच्यासाठी साडेचार कोटी रुपयाचा निधी दिला आणि तशी लेखी आम्हाला दिली. या लेखी फक्त खोटी आश्वासनं लेखीच्या द्वारे तिने आम्हाला दिली. आज सर्व सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका हद्दीतली सर्व भागातली शंभर टक्के विकास कामं झालेली आहेत, पण आमचा ह्यो भाग मागासवर्गीय असल्यामुळं या जातीवादी आयुक्तानं जातीवादपणाचा आव आणून आमची कामं विनाकारण तटवली गेली आहेत. त्यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे लोटांगण घालून दाद मागायसाठी आलोय. आमची मागणी अशी असेल की आयुक्तावर अट्रॉसिटी ऍक्ट दाखल करा, त्याला सेवेतनं बडतर्फ करा, त्याची खात्याने चौकशी करा, त्याच्या कॉल डिटेलची चौकशी करा. आणि हे जर चार दिवसात झालं नाही, आमच्या भागातली कामं आणि त्याची चौकशी जर चार दिवसात झाली नाही तर आम्ही दलित महासंघाचे सर्व कार्यकर्ते महानगरपालिकेच्या दारात आत्मदहन करणार आणि ह्याला आत्मदहनाला जबाबदार आयुक्त आणि बाकीचे जे काही संबंधित सत्ताधारी असतील ते जबाबदार राहतील. आज सुद्धा या ठिकाणी आयुक्तानं काही पोलिसांना आमच्या सुपाऱ्या देऊन आम्हाला गेटच्या अलीकडे अडवलेला आहे. पण पोलीस बंधूंना आमची विनंती आहे, तुमच्या रक्षणाचा खरोखर तुमच्या त्या ब्रीद वाक्याचा वापर करा. सदरक्षण या खाली करणे वाक्य आहे, कुणाची तर सुपारी घेऊन आमच्यावर अन्याय करू नका.
दलित महासंघाचे नेते व जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते वय एक्केचाळीस, राहणार गारपीर चौक, सांगली यांचा सांगलीत गुप्तीसारख्या दिसणाऱ्या धारदार हत्याराने भोसकून खून निर्घृणपणे खून करण्यात आलाय.
यावेळी जमावाने केलेल्या मारहाणीत हल्लेखोराचाही मृत्यू झाला आहे. तर शाहरुख उर्फ शेरा शेख राहणार इंदिरानगर सांगली असे हल्लेखोराचे नाव आहे. उत्तम मोहिते हे दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष होते. त्यांचा मंगळवारी वाढदिवस होता. वाढदिवस साजरा करण्यासाठी त्यांच्या गारपीर चौकातील घराजवळ स्टेज मारण्यात आला होता. उत्तम मोहिते शुभेच्छा स्वीकारण्यासाठी ते स्टेजवर असताना त्या ठिकाणी आलेल्या शाहरुख शेख या हल्लेखोरासोबत त्याचा वाद झाला. या वादातून दोघात झटापट झाली. यावेळी शाहरुख शेख याने उत्तम मोहिते याच्या छातीवर आणि पोटात गुप्तीसारख्या धारदार हत्याराने वार केल्याने ते रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. या घटनेनंतर त्यांना उपचारासाठी तातडीने सांगलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा रात्री उशिरा मृत्यू झाला. सदरची घटना घडल्यावर वाढदिवसासाठी जमलेल्या व संतप्त झालेल्या जमावाकडून हल्लेखोला हल्लेखोराला मारहाण करण्यात आली. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या हल्लेखोराला तात्काळ शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु हल्लेखोराचा देखील उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. एकाच वेळी दोन खून झाल्याने अवघा सांगली जिल्हा हादरला आहे. तर दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते हे जिल्ह्यात सामाजिक प्रश्नी वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलने करून लक्ष वेधून घेणारे नेते होते. उत्तम मोहिते यांच्या खुनानंतर सांगली शासकीय रुग्णालयाबाहेर कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तर घटनास्थळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे सतीश शिंदे व त्यांचे पथक, सांगली शहरचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर व त्यांचे पथक, विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव घटनास्थळी व रुग्णालयात दाखल झाले होते. दरम्यान गारपीर चौक आणि सांगली शासकीय रुग्णालय परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.